नमस्कार मित्रांनो, दोन सप्टेंबरला सोमवती अमावस्या असल्याने श्रावणी सोमवाराचा उपवास धरायचा का हे जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात श्रावण सोमवार आणि श्रावण शनिवाराचा उपवास केला जातो. जन्माष्टमीला श्रावण सोमवार आला होता, त्यामुळे दुहेरी व्रताने भक्त आनंदी आहेत. तसेच सव्वीस ऑगस्टचा श्रावण सोमवार हा शेवटचा आहे की पाचवा श्रावण सोमवार दोन सप्टेंबरला करायचा आहे का? कारण दोन सप्टेंबरला सोमवती अमावस्या म्हणजे पिठोरी अमावस्या आहे. अशात भक भक्तांमध्ये संभ्रम आहे. तुमच्या या प्रश्नांचं निरसन ज्योतिषाचार्य आनंद पिंपळकर यांनी केलेलं आहे. सोमवती अमावस्येचा तिथी आणि शुभ मुहूर्त याप्रमाणे. मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या तिथी दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांपासून ते तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार दोन सप्टेंबरला पिठोरी अमावस्या असणार आहे. अशा स्थितीत पिठोरी अमावस्या पितरांसाठी विशेष मानली जाते. त्याशिवाय पिठोरी अमावस्या ही शुभ मानली जाते. शिवाय ही श्रावण अमावस्या असल्याने सोबतच अमावस्या तिथी तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी संपणार असल्याने या दिवशी श्रावण सोमवारचा व्रत म्हणजे उपवास धरायचा आहे. पाच श्रावण सोमवारचा दुर्मिळ योग एकाहत्तर वर्षांनंतर जुळून आला आहे. दोन सप्टेंबरला श्रावण सोमवारची शिवामूठ सातू असणार आहे. सोमवती अमावस्या दोन हजार चोवीस स्नान, दान आणि पूजा मुहूर्त. ब्रह्ममुहूर्त दोन सप्टेंबर रोजी पहाटे चार वाजून अडतीस मिनिटांपासून ते पाच चोवीसपर्यंत. पूजा मुहूर्त सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी ते सात चव्वेचाळीसपर्यंत. पिठोरी अमावस्येला बैलपोळा सण साजरा करण्याची परंपरा आहे. श्रावण महिन्यातील बैलपोळा हा शेवटचा सण मानला जातो. त्यानंतर भाद्रपद महिन्यात लाडक्या गणरायाचं आगमन होतं. पिठोरी अमावस्याचा पूजाविधी. या अमावस्येला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळे त्याला पिठोरी अमावस्या असं म्हणतात. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातांसह चौसष्ट देवींच्या मूर्ती पीठ मळून तयार केल्या जातात. घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या केली जाते. अनेक घरांमध्ये भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावस्येला पितृदोषापासून मुक्तीसाठी उपाय केले जातात. बैलपोळा सण साजरा करा. महाराष्ट्रातील ग्रामीण भागात पोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सकाळी उठून घरातील बैलांना नदीवर नेऊन त्यांना उटणे लावून त्यांची आंघोळ घालून विविध वस्त्रांनी आणि दागिन्यांनी त्यांना सजवलं जातं. घरातील स्त्री त्या बैलांची पूजा करतात आणि पुरणपोळीचा नैवेद्य बैलांना दिला जातो. ज्या घरात बैल नसतात ते लोक मातीचे बैल बनवतात आणि त्यांची पूजा करून कृतज्ञता व्यक्त करतात. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.